रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. ही घटना आहे उत्तर प्रदेशातील झाशी जिल्ह्यातील कुमारी या गावात एक पूजा नावाची मुलगी ही सून म्हणून आली. दिसायला देखणी असणारी पूजा सगळ्यांच्या नजरेत बसली होती. गोऱ्या रंगाची, सरपातळ बांध्याची, उंच देहसौंदर्य लाभलेल्या पूजाला डोळ्यात एक वेगळीच चमक होती. तिची नजर पुरुषांना गार करत असे. पण तिचा पती अशोक सिंह मात्र तिला मनासारखे सुख देण्यात कमी पडत असल्याची तिची भावना होती. कारण तो तिच्या रूपाची कौतुक करत नव्हता किंवा एकांतातही तिच्याशी मनसोक्त संभोग करत नव्हता असे तिला वाटत असे. तिला वाटायचे की तिच्या पतीने तिच्या रूपाचा आनंद लुटावा. पण अशोक सिंह मात्र कामाचे व्याप सांभाळून तिचे मनही सांभाळीत होता. तो काही वासनांध किंवा लिंगपिसाट नव्हता, पण त्याचा गुण तिला समजला नव्हता. तिला कोणीतरी दमदार पुरुष हवा होता, पण तिला घराबाहेर जाता येत नव्हते. याच दरम्यान तिच्या नजरेत तिचे लहान दीर आला. कल्याण सिंह हा अशोक सिंहचा लहान भाऊ. ते तीन भाऊ होते. मोठा होता जो अशोक सिंह, सगळ्यात खाली सगळ्यात शेवटचा होता हा कल्याण सिंह. तो अद्याप अविवाहित होता. तो नवीन नवरी असलेल्या पूजेच्या मागे पुढे फिरत होता. त्याची नजर तिच्या शरीरावरून फिरते हे तिनेही हेरले. आता ती त्याला जास्तच उत्तेजित करू लागली. त्याला जमेल तेव्हा देहदर्शन घडू लागली. तिचे हे मदमस्त शरीर पाहून तो पिसाटला. आता त्याला तिच्याशिवाय काही सुचत नव्हते. ती त्याला खेळू लागली. तिची जवानी पाहून तो उत्तेजित झाला होता. एक दिवस त्याने तिला मिठीत आवळले. तिने खोटा खोटा नकार दिला, पण तिचे हात मात्र प्रतिसाद देत होते. तिला हवे ते ते ती चाचपून पाहत होती. मग तो मागे हटला नाही. त्याने तिला हवे ते दिले. ती खुश झाली. तिचा प्रतिसाद मिळताच तो तिच्यावर तुटून पडला. तिच्या अंगाअंगाचा स्वाद चाखत त्याने तिला चांगलेच रगडून काढले. तिला मनासोक्त पुरुष भेटला होता. नवऱ्यापेक्षा दीर तिला जास्त सुख देत होता. साहजिकच तिला नवरा नकोसा झाला. तिच्या दिरासोबत राहायचे होते. बहुतेक अश बहुतेक वेळा अशोक हा परगावीच असल्याने काही अडचण नव्हती. पण तो गावी परतला की तिचे आणि दिरासो तिचे आणि दिरासोबतचे संबंध बंद होत होते. तेव्हा तिला ते सहन होत नसे. पतीचा अडसळा कायमचा दूर करण्यासाठी ती विचार करू लागली. यातून तिला एक मार्ग सुचला, तो म्हणजे पती अशोकचा खून करायचा.
या कटात कल्याण सिंगही सहभागी होत झाला. त्याने भावजईच्या मदतीने भावाचा काटा काढायचा प्लॅन आखला आणि तो तडीस नेला. गावी परतणाऱ्या अशोकवर गोळीबार करण्यात आला. यामध्ये अशोक मृत्युमुखी झाला. या खुनी हल्ल्याची वाच्यता कोणीच केली नाही. कल्याणने काही वेळातच भावाचे अंत्यसंस्कार केले आणि या विषयावर पडदा पाडला. आता पूजा विधवा झाली होती. विधवा सून घरात असल्याने सासू सुशीला देवी दुःखात होती. पण अशोकच्या निधनानंतर काही दिवसातच पूजा आणि कल्याण हे एकत्र राहू लागले. हे सुशीला देवीसाठी धक्कादायक होते. आपल्या मुलाचा खून भाऊ आणि बायकोच्या हातून झाल्याची जाणीव त्या माऊलीला झाली, पण तिने काही चालत नाही. कल्याण आणि पूजा आता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. दोघे मनसोक्त मजा मारत होते. दरम्यान कल्याण सिंहाचे एका आजाराने निधन झाले. सहा वर्षापूर्वी कल्याणच्या निधनानंतर ती पुन्हा एकटी झाली. पूजा आणि कल्याण शहरात राहत होते, पण कल्याणच्या निधनानंतर पूजा सासरच्या घरी येऊन राहू लागली. तरुण, देखण्या आणि चंचल पूजेची व मोठा दीर संतोष सिंह यांची नजरानजर होण्यास वेळ लागला नाही. संतोषची पत्नी होती, दोन मुले होते, तरीही तो लहान भावजय पूजाकडे वासनेच्या नजरेने पाहू लागला. पुरुषांना खेळवण्याची कला अवगत असलेल्या पूजाने आता संतोषवर जाळे टाकले. तिच्या त्या कामुक चाळ्यांनी संतोष भाळला आणि तिला मिठीत शिरला. आता पूजा मोठा दीर संतोष याच्यासोबत शरीर संबंध ठेवू लागली. त्या दोघांचे घरातच सुरू असलेले चाळे संतोषच्या पत्नीला मान्य होणे शक्यच नव्हते. तिने या संबंधांना विरोध केला तेव्हा संतोषने तिलाच मारहाण शिवीगाळ सुरू केली. मी कसाही वागेन, तू चुपचाप राहायचे असे त्याने तिला बजावले, पण तिनेही त्याला प्रत्युत्तर दिले. त्यातच संतोषपासून पूजा गर्भवती झाली आणि तिने मुलाला जन्म दिला. या घटनेचे संतोषच्या पत्नीच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. पत्नी आपले ऐकत नाही आणि अनैतिक संबंध ठेवतो हे पाहून ती तिच्या माहेरी निघून गेली. या सगळ्यांचा ताण घरावर जाणवत होता. पतीचा खून करून ती तिने लहान दिरासोबत संबंध ठेवले. त्याचा मृत्यू झाल्यानंतर ती मोठ्या दिराबरोबर संबंध ठेवते. या संबंधामुळेच मोठ्या दिराची पत्नी घर सोडून गेली. याची चर्चा आता गावात सुरू झाली होती. लोक तिच्याबद्दल वाईट बोलत होते. त्यामुळे पूजा वैतागली होती. तिला आपले आयुष्य मनसोक्त जगायचे होते, पण परंपरावादी गावात हे शक्य नव्हते हे तिला समजून चुकले. आपण मोठ्या शहरात जाऊन राहिल्यास मनासारखे जगता येईल असा विचार ती करत होती.
यासाठी तिने ग्वाल्हेरमध्ये स्वतःचं स्वतंत्र घर घेण्याचं ठरवलं. तिच्या सासरची वडील वडिलोपार्जित सोळा एकर जमीन होती. यातील काही जमीन विकून मला पैसे दे अशी पूजा म्हणत होती. तिच्या वाट्याला केवळ पती पहिला पती अशोक सिंहची वाटणीची जमीन येणार होती. कल्याण सिंहचे म्हणजे दुसरा जो दीर होता तिच्याबरोबर तिचे संबंध होते, त्याचे लग्न झाले नसल्याने त्याचे काही हिस्सा नव्हता. त्यामुळे अशोकची जमीन तिला दिली तर तिचा संबंध संपणार होता. त्यामुळे जास्त जमीन अशोक संतोषला मिळणार होती. तसेच पूजा शहरात गेली तर संतोषची बायको परत आली असती. तसेच शहरात जाऊन तो कधीही पूजाला भोगू शकत होता. हा विचार करून तो तिच्या वाटणीची जमीन तिला द्यायला तयार झाला. तिघा भावांच्यात बारा सोळा एकर जमीन होती. त्यांनी त्या वाटणीचा पाच पाच एकर असा हिस्सा केला. तसेच हा वाद वाढायला नको, घराची बदनामी व्हायला नको, त्यापेक्षा पैसे देऊन ती बाया गाव सोडून जाऊ दे असे तिच्या सासऱ्याला वाटत होते. ती गावातून निघून गेली तर आपल्या काही संबंध राहणार नाही, त्यामुळे होणारी बदनामी थांबेल असे त्यांना वाटत होते. त्यामुळे तेही वाटणी द्यायला तयार झाले होते. पण अडथळा होता तो पूजाची सासू सुशीला देवीचा. आपल्या दोन मुलांच्या मृत्यूचे कारण बनलेली आणि एका मुलाचा संसार मोडणाऱ्या पूजाला वाटणी देण्यास तिचा विरोध होता. त्यामुळे वाटणी थांबली होती. सासरा दीर तयार आहेत आणि सासूमुळे वाटणी होत नाही, त्यामुळे पूजा चिडून होती. सुशीला देवीला कसे कबूल करायला लावायचे हे तिला काही सुचत नव्हते. तिला तर पैसे हवेच होते, पण सुशीला देवी आहे तोपर्यंत ते मिळणार नव्हते. मग सासूलाच वाटेतून दूर करायचा प्लॅन ती आखू लागली. पूजाप्रमाणेच तिची बहीण कमला ही पाताळयंत्री होती. तिचा पती अरुण वर्मा हा गुन्हेगारी लोकांच्या संपर्कात होता. तो गुन्हेगार असल्याने पूजाने बहीण आणि बहिणीच्या नवऱ्याची मदत घेण्याचे ठरवले. त्याप्रमाणे तिने बहिणीला सर्व हकीकत सांगितली. त्यामुळे मदत केल्यास कमला आणि तिचा पती अनिल यांनाही पैसे मिळणार होते. त्यामुळे ते दोघे तयार झाले. आता त्या तिघांनी एक प्लॅन आखला आणि तो कामाला लागले. दिनांक चोवीस जूनची पहाट उगवली. सुशीला देवी नेहमीप्रमाणे आपल्या घरात उठली होती. तिचा रोजच्याप्रमाणे दिवस सुरू झाला, पण तिला माहीत नव्हते की काही वेळातच ती या जगात नसेल. तिकडे पूजा तिच्या रूममध्ये जागीच होती आणि बाय दरवाजा बंद करून ती बसली होती, पण तिने कान बाहेरचे आवाज आ-, आ-, ऐकत होते. काही वेळातच तिला अपेक्षित आवाज येऊ लागले. कोणीतरी घरात घुसले होते. त्याने सुशीला देवीवर हल्ला केला होता. या हल्ल्यात ती ठार झाली होती. त्यानंतर त्याने घरातील दागदागिने, रोख रक्कम घेऊन पसार झाले होते. तो पळून गेल्यानंतर पूजा दरवाजा उघडून बाहेर आली आणि तिला सासू रक्तबंबाळ होऊन पडलेली दिसली. तिचा प्लॅन सक्सेस झाला होता. मग पूजाने पुढचा खेळ सुरू केला आणि आक्रोश जोरजोरात आक्रोश सुरू करू लागली, आरडाओरडा करू लागली. तिच्या आवाजाने घरातील लोक घरासमोर जमले. दरवाजा उघडताच उघडाच असल्याने लोकांनी घरात येऊन पाहिले तर सुशीला देवी मरून पडली होती. पूजा तिच्या शेजारी बसून आक्रोश करत होती. पाहता पाहता ही बातमी गावभर पसरली आणि काही वेळातच पोलीसही दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा वगैरे सोपस्कार पार पाडले. पहिल्यांदा तर चोरीच्या उद्देशाने खून झाल्याचे स्पष्ट दिसत होते, कारण घरातील आठ लाखाहून अधिक रकमेचा ऐवज चोरीला गेला होता. पोलिसांनी तपास पुढे सरकू लागला तेव्हा एक प्रश्न होता की चोरट्याने सुशीला देवीला धारदार हत्याराने वार करून खून केला होता, पण त्याची मोठी सून पूजा हिला साधा ओरखडाही उठला नव्हता. हिला तसेच इतकी गंभीर घटना घडली तेव्हा तिला काहीच चाहूल कशी लागली नव्हती, हे कसे शक्य आहे? या प्रश्नाभोवती तपास फिरत होता. त्यामुळे पोलिसांनी पूजाबद्दल माहिती घेण्यास सुरुवात केली. तेव्हा तिच्या व्यभिचारी म्हणजे अनैतिक संबंधाची माहिती त्यांना मिळाली आणि पोलिसांचा तिच्यावर संशय बळावला. त्यातच तिची बहीण आणि बहिणीचा गुन्हेगार नवरा विजय हे घरी आल्याचेही समजले. आता पोलिसांनी त्या तिघांवर लक्ष केंद्रित केले. पुढे एक जुलै रोजी चोरलेले दागिने विकण्यासाठी विजय म्हणजे तिच्या बहिणीचा नवरा हा निघाला होता. तेव्हा पोलिसांनी संशयावरून त्याला पाठलाग केला. तेव्हा त्याने पोलिसांवर गोळीबार केला. मग मात्र पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल त्याच्यावर गोळीबार केला. यात विजय जखमी झाला. त्याची तब्येत त्याला ताब्यात घेऊन पोलीस चौकशी केली असता त्याने घटनेवरचा जे काही झालं होतं त्याचा पडदा उघडला. अशा प्रकारे एका प्रॉपर्टीसाठी आणि शरीराच्या भुकेसाठी एका सौंदर्यवती महिलेने कशी आपल्या घराची, आपल्या संसाराची आणि आपल्या आयुष्याची दुर्धान केली हे या घटनेतून आपल्याला पाहायला मिळते. तर ही घटना आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.